म्हणून ती विभूती मी बाईच्या गोठ्यात टाकून दिली. मला माफ करा ऋषीवर. आपण म्हणाल ते प्रायश्चित्त मी घ्यायला तयार आहे.
माते, तू ती विभूती देखाव्यांची परंपरा जपलेलं राजयोग प्रतिष्ठान ट्रस्ट.
तुमचं स्वागत आहे महाराज. माझ्या या घरी सगळं काही आहे, धनधान्य आहे, सुबत्ता आहे, पण माझ्या पदरी मूल नाहीये महाराज. मला मूल होईल असा आशीर्वाद द्या महाराज.
त्यावर मच्छिंद्रनाथांनी त्या स्त्रीला एक चिमूटभर भस्म दिलं आणि त्यांनी तिला विचारलं, माई, मुलगा कसा आहे? त्यावर त्या स्त्रीनं उत्तर दिलं,
ऋषीवर, मी ती विभूती प्राशन केलीच नाही. माझ्या सगळ्या मैत्रिणी माझी थट्टा करत होत्या, म्हणून ती विभूती.
एकदा दिलं तर आलाच पुन्हा मागायला.
मी आलो नसतो माई, पण माझ्या गुरूंना ते भाजणीचे वडे खूप आवडले.
हो का? अजून काय काय हवंय तुझ्या गुरूंना?
काही नको माई, फक्त दोन भाजणीचे वडे हवे आहेत आणि त्यांची इच्छा मला पूर्ण करायची आहे. माई, मला
आगळ्या वेगळ्या आणि भव्य देखाव्यांची परंपरा जपलेलं राजयोग प्रतिष्ठान ट्रस्ट मंडळानं यावर्षी सादर केला एक भव्य पौराणिक देखावा, गोरक्षनाथांचा जन्म. मच्छिंद्रनाथ हे भारतभर
इथेच आहे, पण माझ्यावर गोरक्षेचे ओझे आहे. ते जर कोण केले तरच मी पाहू शकेन.
त्या स्त्रीला पश्चाताप झाला. मच्छिंद्रनाथ त्या मुलाला आपल्यासोबत घेऊन गेले. गाईच्या शेणाच्या रक्षेतून त्याचा जन्म झाला, म्हणूनच त्यांचं नाव गोरक्षनाथ असं ठेवलं गेलं. मंडळानं सादर केलेला हा देखावा होता गोरक्षनाथांचा जन्म. मंडळाचे प्रेरणास्थान माननीय आमदार.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.